आज चौदा एप्रिलची जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करत आहोत त्याबद्दल प्रथम तारखे सगळ्यांना मानाचा जयंती आणि मागास जी आहे ती आता समुद्रात वाचवण्याची चळवळ आहे सुरू झाली कारण का समुद्रात बदलवण्याचे काही भाषणं आज जे संत त्यांच्याकडून आणि जर जिथे आपल्या देशावर आले सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची जो संघर्ष आहे परीक्षा आहे आपण चौदा एकूण चव्हाण आपण ही परीक्षा आहे ही खरी ती आहे आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत ती कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्र जे संविधान विरोधी आहे त्यांच्या विरोधातून आपण संविधान आहे अशा याचा भाजपचा मी आमच्या पाच गॅरंटीज महिलांबाबत दस्तीन साथ शेतकऱ्यांबाबतीत असतो युवकांबाबतीत असतो कामगारांना बाबतीत असतो अतिशय चांगल्या आहे आणि नवीन आहे महिला विरोध आहे शेतकऱ्यांना एम एस पीचे करण्याचा विषय असेल जी एस टी जन करण्याचा विषय असेल अनेक असे विषय आम्ही आमच्या बाहेर आम्ही तळागळात बोलून बोलत आहोत आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापूर अधिक तीव्र झाला आणि सर्वात ग्रस्त घटक जर या बी जे पीच्या सरकारमध्ये असेल तर तो आपल्या अन्नातला शेतकरी आहे आज जी एस टीचा मार आहे त्याच्यावरती मार्ग आहे काद्याची निर्यात गरज आहे मार्केट आम्ही सगळ्यात पडतो दुधाला दर नाही आहे आणि पाणी नाही आहे पाण्याची दुर्घटनचं आहे हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतो आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत जे आम्ही सगळे आमच्या गावात सोडतो आपल्याकडून वर्षाने आणि लोकांनी आता त्यांचे आमदारवादी प्रवासी प्रचंड सरकारवरचे लोकशाही वाचवण्यासाठी आता निवडणूक राहिली नाही चळवळ दोन हजार तीन लावून सोबत प्रकार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्यातले होते मागच्या काही काळामध्ये मंत्री पदाची मिळाली नाही बाबा कळत शोकांबी काय सोलापूरची शोकांनी वर्षी नाही साधी त्यांची आमदारांना जे उमेदवार शिफारिस केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही त्याच्यावरून कळतं की त्यांच्या लोकांवर पण लोकांना